स्वामींकडे मागणं मागूनही तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये. तुम्ही संकल्पयुक्त सेवा केल्या, संकल्पयुक्त पारायणं केली, स्वामींना रोज विनवणी केली की माझी ही इच्छा आहे, माझ्या ह्या या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी मी ही सेवा करत आहे, एवढ्या दिवसांची सेवा करत आहे, माझी इच्छा पूर्ण करा. तुम्ही रडले, तुम्ही प्रार्थना केली, तुमची सेवाही पूर्ण झाली तेवढ्या दिवसांची, तुमचे सगळे पारायणही पूर्ण झाले, पण तुमची इच्छा पूर्ण झाली नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत स्वामींना आपल्या मनातील गोष्टी, तुमची इच्छा, मनोकामना कशी बोलून दाखवायची जेणेकरून स्वामी कृपेने लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होईल याच्या तीन पद्धती शेअर करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वामींकडे मागणं मागूनही, संकल्पयुक्त सेवा करूनही तुमची इच्छा का पूर्ण झाली नाही, तुमच्याकडून नकळतपणे काय चुका झाल्या आहेत हे सुद्धा मी शेअर करणार आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सर्वात अगोदर मी तुम्हाला घरच्या घरी आपण स्वामींना आपल्या मनातील इच्छा कशी बोलून दाखवावी हे सांगते. याच पद्धतीने सेम तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जर केंद्र असेल तर तिथे सुद्धा स्वामींना आपल्या मनातील इच्छा सांगू शकता, कारण केंद्रामध्ये जास्त एनर्जी असते. केंद्रामध्ये केलेल्या सेवा, केंद्रामध्ये केलेले पारायण जसं जास्त फळ देतात त्याच पद्धतीने जर केंद्रामध्ये आपण या पद्धतीने स्वामींना मनातील गोष्ट सांगितली तर तिथे तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येऊ शकतो. पण तुमच्या गावात केंद्र नाहीये, जवळ केंद्र नाहीये, तर घरच्या घरी सुद्धा आपण स्वामींना आपल्या मनातील गोष्टी सांगू शकतो. यासाठी तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. ज्यावेळी तुम्ही एकटे आहात, तुम्हाला मध्ये कोणी अडथळे आणणार नाही, मध्ये तुम्हाला कोणी बोलणार नाही, शांतता आहे तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरामध्ये, ती वेळ तुम्ही निवडा. याच वेळेला स्वामींना इच्छा सांगायची का, त्याच वेळेला सांगायची का, असं काहीही नाही. जेव्हा तुमचं मन एकाग्र आहे, घरात शांतता आहे, तुमच्या डोक्यात शांतता आहे, विचारांचा गोंधळ नाहीये, त्या वेळेला तुम्हाला स्वामींना आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. यासाठी देवघरासमोर बसायचं, बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवासमोर दिवा लावायचा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण कोणतंही एखादं कार्य करत असतो, संकल्प करत असतो, पूजा व्रत वैकल्य करत असतो, तर ते देवापर्यंत पोचतं आणि देव त्याचा स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवा हा अवश्य लावायचा आहे. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, देवघरामध्ये महाराजांचा फोटो किंवा महाराजांची मूर्ती असायला हवी. सर्वात अगोदर महाराजांना मुजरा करायचा, नमस्कार करायचा आणि अतर्क्यतेने अगदी प्रेमाने महाराजांच्या फोटोकडे किंवा मूर्तीकडे तुम्हाला बघायचं आहे. महाराजांच्या डोळ्यामध्ये म्हणजे चरणापासून तुम्हाला डोळ्यापर्यंत यायचं आहे आणि महाराजांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला बघून अगदी प्रेमाने बघून अतर्क्यतेने महाराजांना हाक मारायची आहे. म्हणजे अतर्क्यतेने परत एक वेळा श्री स्वामी समर्थ किंवा महाराजांचा जय जयकार तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मनातील ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, जे काही तुम्हाला वाटतं, जे काही तुम्हाला वाटतं की माझं मन मोकळं मी करावं, भले ती इच्छा नाही, बाकी इतरही ज्या काही गोष्टी तुम्हाला रडावं वाटतं, जे तुम्हाला बोलावं वाटतं ते सगळं महाराजांना तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. यामुळे काय होईल, तुमचं मन एकाग्र होईल, तुमच्या डोक्यामध्ये जे इतर काही विचार आहेत, विचारांचा गोंधळ आहे तो दूर होईल. आणि जे आपण म्हणतो ना की सेवेचा अनुभव येण्यासाठी, महाराजांची प्रचिती येण्यासाठी महाराजांशी एकरूप व्हावं लागतं, महाराजांना अतर्क्यतेने हाक मारावी लागते. तर ते याच वेळी आपण करू शकतो ज्या वेळेला नॉर्मली आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी महाराजांना सांगायच्या आणि त्यानंतर मग तुमची जी काही इच्छा असेल, जे काही तुमचं मागणं असेल ते तुम्हाला मागणं मागायचं आहे. नाही तर आपण एरवी काय करतो की हां देवासमोर बसलं किंवा मंदिरामध्ये केंद्रामध्ये गेलं की हां महाराज माझी अशी अशी इच्छा आहे, माझी अशी अशी इच्छा पूर्ण करा आणि एवढ्या दिवसामध्ये माझी इच्छा पूर्ण करा, मी असं असं करेल, तसं तसं करेल. तुमच्या ह्या सांगण्यामध्ये ती अतर्क्यतेने मारलेली हाक आहे का, ते प्रेम आहे का, तो विश्वास आहे का? तर नाहीये. हे एक परकेपण आहे. चला माझी फक्त इच्छा पूर्ण व्हावी, देव इच्छा पूर्ण करतो, स्वामी इच्छा पूर्ण करतात म्हणून मी मागितलं आणि चला आता स्वामी माझी इच्छा पूर्ण करणार, असं नाही. ते एकरूप व्हावं लागतं. जेव्हा अतर्क्यतेने हाक मारतो तेव्हाच तुमच्या त्या हाकेला महाराज प्रतिसाद देतात. म्हणून तो ती तळमळ, तो आपण म्हणू शकतो ते प्रेम आपल्यामध्ये तो भाव निर्माण व्हावा यासाठी एकरूप होण्यासाठी अगोदर ज्या काही मनापासून तुम्हाला वाटतं की महाराजांशी बोलावं त्या गोष्टी बोलायच्या आणि त्याच्यामध्ये तुमची इच्छा बोलून दाखवायची, म्हणजे नक्कीच तुमची जी कोणती इच्छा आहे ती महाराजांपर्यंत पोहोचेल आणि महाराज तुम्ही अतर्क्यतेने मारलेल्या हाकेला प्रतिसाद देतील, म्हणजेच तुमची इच्छा पूर्ण करतील. आणि त्या इच्छेमध्ये पण सगळ्या गोष्टी सांगायच्या की परिस्थिती का आहे, ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय सकारात्मक चांगले बदल होऊ शकतात, तुमची ती इच्छा पूर्ण झाल्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये कसा आनंद येऊ शकतो, कोणाकोणाचं भलं होऊ शकतं, या सगळ्या गोष्टी महाराजांना मनातील बोलून दाखवायच्या आणि प्रार्थना करायची की महाराज या सगळ्यामुळे ही माझी इच्छा पूर्ण होणं खूप महत्त्वाचं आहे आणि एकमेव तुम्हीच असे आहात जे की अशक्य ही शक्य करू शकता, माझं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलू शकता. महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, कारण तुम्ही जा दाखवलेला जो मार्ग आहे तो माझ्यासाठी योग्य आहे. हे आयुष्य जगण्यासाठी तुम्ही जी दिशा दाखवाल ती माझ्यासाठी योग्य आहे. महाराज तुम्ही माझ्यासाठी आई, वडील, बंधू, सखा, गुरु सर्व काही तुम्हीच आहात. महाराज माझ्या कुटुंबावर, माझ्यावर तुमचा आशीर्वाद कायम असू द्या आणि माझी ही इच्छा पूर्ण करा. त्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आणि आपलं आसन सोडायचं. आणि महाराजांना आपल्या मनातील इच्छा सांगून झाल्यानंतर आपली जी रोजची कामं आहेत, आपली जी कर्म आहेत ती करत राहायची.
अविश्वास महाराजांवर दाखवायचा नाही. मी महाराजांना सांगितलं आहे ना मनातील इच्छा बोलून, तर ती शंभर टक्के पूर्ण होणारच होणार, हा विश्वास मनामध्ये ठेवायचा. पण आपण बऱ्याच वेळेला काय करतो की महाराजांना आपलं जे मागणं आहे ते सांगतो आणि त्याच्यानंतर रोज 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 महाराजांना परत तीच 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 इच्छा बोलून दाखवतो आणि एकवीस दिवस झाले महाराज माझी इच्छा पूर्ण झाली नाही, महाराज माझी ही सेवा झाली माझी इच्छा पूर्ण झाली नाही. म्हणजे जेवढ्या वेळानंतर तुम्ही ते बोलून दाखवत आहात, दिवस मोजत आहात, याच्यावरून काय लक्षात येतं की तुमचा महाराजांवर विश्वास नाहीये आणि तुमचा महाराजांवर विश्वास नाहीये म्हणूनच तुमची इच्छा जी आहे ना ती पूर्ण होत नाहीये. पण आपण इथे काय करतो की मी ही सेवा केली, मी असं केलं, मी ती स्वामी सेवा केली पण माझी इच्छा पूर्ण झाली नाही. पण इथे स्वतःची काय चूक आहे तुम्ही ओळखता का? नाही. तुम्ही त्या दिवशी जेव्हा तुम्ही महाराजांकडे साकडं घातलं त्या दिवशी तुम्ही महाराजांना मनातील इच्छा बोलून दाखवली, मग त्याच्यानंतर तुम्ही परत परत त्याच गोष्टी महाराजांना सांगणं किंवा दिवस मोजणं म्हणजे तुम्ही अविश्वास, तुम्हीच महाराजांकडे जे मागणं मागितले त्याच्यावरच तुमचा विश्वास नाहीये. मग जिथे विश्वासच नाहीये तिथे तुमची इच्छा पूर्ण होईलच कशी? नाही होणार इच्छा पूर्ण. त्याच्यामुळे विश्वास महत्त्वाचा आहे. एकदा सांगून झालं, आपली जी कामं आहेत, आपले जे प्रयत्न आहेत ते सुरू ठेवायचे. एक दिवस एक सकाळ अशी उजाडलेली असेल की तुमची ती इच्छा, जी तुमची इच्छा होती ना त्याच्या कितीतरी पट जास्त महाराजांनी तुम्हाला ते सुख, ते आनंद दिलेला असेल. पण तो विश्वास महत्त्वाचा आहे आणि आजकाल आपल्याकडे तो विश्वास नाहीये, तो संयम नाहीये, म्हणूनच आपली इच्छा जी आहे ती महाराजांकडे मागूनही पूर्ण होत नाहीये. तिसरं म्हणजे सेम याच पद्धतीने महाराजांकडे मागणं मागायचं, पण यावेळी आपल्या हातामध्ये एक पाणीदार नारळ ठेवायचा आहे. कारण असं म्हटलं जातं नारळ म्हणजे श्रीफळ. जर इच्छा बोलून आपण महाराजांना अर्पण केलं तर, तर आपली इच्छा लवकर पूर्ण होते. म्हणून एक श्रीफळ स्वतःच्या पैशांनी पाणीदार विकत आणायचं, पाणी आटलेलं कुणी ओटीमध्ये वगैरे दिलेलं नारळ वापरायचं नाही. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सेम आसनावर वगैरे बसायचं, देवासमोर दिवा लावायचा. यावेळी फक्त आपल्या मनातील इच्छा सांगताना महाराजांना किंवा जे काही सगळं आपण मन मोकळं करतोय महाराजांना, तर हे नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये समोर ठेवायचं आणि सगळं काही महाराजांना बोलून दाखवायचं, आपली इच्छा बोलून दाखवायची. आणि त्यानंतर हे जे नारळ आहे तिथेच देवघरासमोर किंवा देवघराच्या आजूबाजूला रोज रोज जिथे त्या नारळाला हात लागणार नाही, उचलला जाणार नाही, असं ते नारळ ठेवायचं आपली इच्छा पूर्ण होईपर्यंत. आता बऱ्याच वेळेला तुम्ही काही दिवस किंवा एवढ्या एवढ्या दिवसात माझी इच्छा पूर्ण होऊ द्या असं तसं काही बोललेलं असाल, तेवढ्या दिवसांमध्ये ते कार्य झालं नाही तर यावेळी सुद्धा अविश्वास दाखवायचा नाही, आपला विश्वास दृढ ठेवायचा. आणि हे जे नारळ आहे ना, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते प्रवाहित करू शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, तिथे नेऊन तुम्ही ते अर्पण करू शकता, काहीही हरकत नाही. किंवा तुमची इच्छा पूर्ण झाली तर इच्छा पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तुम्ही केंद्रात किंवा दत्त मंदिरामध्ये नेऊन ते अर्पण करू शकता किंवा तुम्ही ते प्रवाहित करू शकता. पण हे नारळ फोडून वगैरे घरामध्ये खायचं नाहीये किंवा ते वापरायचं सुद्धा नाहीये. आणि जेव्हाही कधी तुम्ही महाराजांना नवस करणार असाल तर त्यावेळेला मी तुम्हाला पेढे अर्पण करेल, मी तुम्हाला इतके इतके पैसे अर्पण करेल, मी हे घेईल, मी ते घेईल, असा नवस न करता मी स्वामी सारामृताची एकशे आठ पारायण करेल, गुरुचरित्र प्रत्येक महिन्याला एक वर्षापर्यंत करेल, मी एकशे आठ सत्यनारायण करेल किंवा मी एकशे आठ दिवस तुमच्या आरत्यांना केंद्रामध्ये उपस्थित राहील किंवा या व्यतिरिक्त अजून काही जी सेवा ज्यामध्ये स्तोत्र मंत्र नियमितकडे आपल्याकडून पठण होईल किंवा मी सव्वा लाख जप करेल असं तसं असा संकल्प करावा, स्वामींकडे असा नवस बोलावा आणि तुमची इच्छा बोलून दाखवावी, जेणेकरून तुमची तेवढ्या दिवसांची सेवा पूर्ण होण्याच्या आत तुमची इच्छा पूर्ण होते. कारण स्वामींना तुमच्याकडून पेढे लाडू ह्या गोष्टी नकोयत, स्वामींना तुमच्याकडून काय हवंय, खरी भक्ती हवी आहे. तुम्ही जे स्तोत्र मंत्र सेवा करता त्या मनापासून करणं हे स्वामींना हवंय. आणि जेव्हा या गोष्टी तुम्ही नवसामध्ये बोलाल ना तेव्हा नक्कीच तुमचा जो नवस आहे तो पूर्ण होईल, तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा आहे ती पूर्ण होईल. आणि या तिन्ही प्रकारे महाराजांकडे साकडं घालूनही, महाराजांकडे मागणं मागूनही जर का तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तरी सुद्धा महाराजांवर अविश्वास दाखवू नका. हे तुम्ही माना, हे तुम्ही स्वतःच्या मनाला समजवा की माझ्यासाठी ही गोष्ट योग्य नव्हती म्हणून स्वामींनी ती मला दिलेली नाहीये आणि यापेक्षा चांगलं काहीतरी स्वामी माझ्या आयुष्यामध्ये घडवणार आहेत, माझ्या आयुष्यामध्ये होणार आहे स्वामी कृपेने, म्हणून मला ही गोष्ट मिळालेली नाहीये. हा विश्वास तुम्ही ठेवा. बघा, तुम्ही जी अपेक्षाही केली नसेल ना त्याही पेक्षा मोठं आणि काहीतरी चांगलं स्वामी कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये होईल. शेवट काय आहे? विश्वास. सुरुवात कुठून झाली? विश्वासापासूनच. त्याच्यामुळे स्वामी सेवेमध्ये तुम्ही आहात किंवा तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करता तर तिथे विश्वास महत्त्वाचा आहे. जेव्हा तुम्ही विश्वास ठेवाल ना तर दगडामध्ये सुद्धा देवत्व येईल. आणि जेव्हा तुम्ही अविश्वास दाखवाल ना, जेव्हा तुमचा विश्वासच नसेल ना, तर मंदिरामध्ये सुद्धा फक्त तुमच्यासाठी एक दगड आहे. नमस्कार.